नमस्कार मित्र हो, मी आज सिल्लोड कन्नड रस्त्यावर भराडी गावापासून 1 किलोमीटर अंतरावर आठवण या हॉटेलमध्ये खास कंदुरी मटण खाण्यासाठी आलो आहे आणि माझ्यासोबत हॉटेलचे मालक आहेत.
नमस्कार सर, मी बाळू पाटील काकडे, राहणार धानोरा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. सर, आम्ही म्हणजे आमचं असं आहे, आम्ही बोकड पण इथंच कापतो. बऱ्याचशा हॉटेलवर काय होतं, 2-5 किलो मटण आणून कंदुरी बनवतात, पण आम्ही असं करत नाही. आमचं पूर्ण घरगुती पद्धतीचं कंदुरी मटण, गावरान स्टाईलची कंदुरी आम्ही बनवतो. पूर्ण कोथमीर आमची घरची आहे, लसण अद्रक लसण आमचा घरचा आहे, अद्रक आमची घरची आहे, कांदे आमचे घरचे आहे, धनिया पावडर आम्ही स्वतः बनवतो, हळदी पावडर, खडा मसाला हे पूर्ण आम्ही घरीच बनवतो.
मित्र हो, खास ग्रामीण लोक आणि शेतकरी पुत्र असल्यामुळे त्यांनी आपल्या आठवण हॉटेलमध्ये ग्राहकांना खास जेवण देण्याची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. इथे खास तर म्हणजे आपल्याला गावरान बोकड्याचं मटण मिळते आणि दररोज इथे 1 ते 2 बोकडे लोक खातात. याचं कारण असं आहे की त्यांची जी टेस्ट आहे ती ग्रामीण लोकांना खूप आवडलेली आहे. या हॉटेलची सुरुवात तुम्ही कधी केली?
ही हॉटेलची सुरुवात मी 2017पासून केलेली आहे.
अच्छा,
टेस्ट तर नॅचरल देतो सर आपण, आणि लोकांना आवडते म्हणूनच आपल्याकडे लोक येतात.
ते जे मसाले आणतात ते कुठून खरेदी करता?
आम्ही आमचा पूर्ण मसाला जळगाववरून आणतो, आम्ही कोणताही बाहेरला मसाला घेत नाही.
मित्र, कुठल्याही कंपनीचा इथे मसाला वापरला जात नाही. जळगाववरून ते कंदुरी मटनसाठी मसाले आणतात आणि इथे फ्रेश ग्राहकांना जेवण दिले जाते. त्यामध्ये कंदुरी मटनमध्ये आम्ही आता जेवलोय तर आम्हाला चांगल्या प्रकारे जेवण दिलं गेलं आहे. त्यामध्ये सलॅड आपल्याला फ्रेश शेतामधलं आम्हाला दिलं आणि आम्हाला खूप आवडलं. मित्रांनो, जरूर एकदा कंदुरी मटनची टेस्ट घ्या. ग्रामीण लुकमध्ये जे यात्रेमध्ये नवस म्हणून कंदुरी मटन बनवले जाते त्याच मटणाची चव आपल्याला इथे चाखायला मिळेल. हॉटेलमध्ये तुम्ही कंदुरी मटन हा व्यवसायच का निवडला?
हे म्हणजे लोकांचं जो आजकालचा जो ग्राहक वर्गाची जी डिमांड होती ती कंदुरी मटणावर जास्त होती.
अच्छा,
म्हणजे लोकांना हे जेवण मिळत नव्हतं. पहिले यात्रेमध्ये गेल्याशिवाय हे जेवण मिळत नव्हतं, नवस असल्याशिवाय हे जेवण खायला ही चव भेटत नव्हती. त्याच्यामुळं आम्हाला हे कंदुरी जेवण चालू करावं लागलं. आता हे मागं हे तुम्ही बघताय, हे बड्डेसाठी आहे, फॅमिलीसाठी हा हॉल बनवलेला आहे. इथे तुम्ही खुर्चीवर बी जेवणाचा आनंद घेऊ शकता आणि भाजीवर बसून सुद्धा जेवणाचा आनंद घेऊ शकता. हे साईडला ओपन स्पेस आहे, तिथे पण तुम्ही बसू शकता. मागं पण गार्डनची व्यवस्था आहे, तिथे पण तुम्ही बसू शकता. इथं आहे ओपनमध्ये आहे, इथे पण तुम्ही जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. आता आमच्याकडे बघा, सिल्लोडहून जर तुम्ही इकडे गेले तर इकडे मुंबई, शिर्डी, नाशिक, गुजरात, MP इकून, आणि तिकून जर इकडे आला, समजा तुम्ही जर कन्नडहून इकडे आला तर अजिंठा लेणी आहे. सिल्लोडमध्ये भरपूर मार्केट आहे, भरपूर व्यापारी वर्ग ते येतात, त्याच्यामुळे येण्या जाण्यासाठी हे रस्त्यामध्येच तुम्हाला हे hotel लागेल.
ग्राहकांना जे जेवण देता कंदुरीचं तर किती रुपयामध्ये आपण पोटभर जेवण करू शकतो?
250 रुपयामध्ये अनलिमिटेड जेवण आहे आपल्याकडे.
अच्छा, त्यामध्ये काय काय दिले जाते?
तुम्हाला अनलिमिटेड तर 6 पीस येतील, त्याच्यामध्ये रस्सा येतील, ज्वारीची बाजरी, चपाती, तंदूर, हे पूर्ण पूर्ण त्याच्यामध्येच येईल थाळीमध्ये.
अच्छा, आणि आपलं hotel सकाळी किती वाजता चालू होते आणि रात्री किती वाजेपर्यंत?
सकाळी 10ला चालू होतं आपलं hotel, तर रात्री 2 वाजेपर्यंत चालू असतं.
अच्छा, मित्र हो, जरूर एकदा hotel आठवणला भेट द्या आणि इथल्या कंदुरीचा स्वाद घ्या. धन्यवाद.